नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. valmik karad संतोष देशमुखच्या हत्येचा सूत्रधार, अवादा कंपनीला खंडणी मागितली, त्यातून झालेल्या वादानंतर हत्येचा कट. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, अव अवघ्या राज्याला हादरवून सोडणाऱ्या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील स सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात ऐंशी दिवसांमध्ये आरोपपत्र पोलिसांकडून दाखल करण्यात आलं आहे. या आरोपपत्रामध्ये valmik karad हा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचं पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोपपत्रातून सिद्ध झालं आहे. त्यामुळे valmik karad भोवती आता कारवाईचा फास पूर्णतः आवळला गेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपपत्र एबीपी माझाच्या हाती लागला असून यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये प्रमुख आरोपी म्हणून valmik karadचा उल्लेख देखील करण्यात आला आहे. या आरोपपत्रामध्ये विष्णू साठे दोन नंबरचा आरोपी आहे. संतोष देशमुख यांची हत्या ही पूर्णतः खंडणीवादातून झाल्याचं आरोपपत्रातून सिद्ध झालंय. अवादा कंपनीकडे खंडणी मागितली होती आणि या खंडणीनंतर झालेल्या वादांमध्ये संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली. एकोणतीस नोव्हेंबर रोजी सुदर्शनच्या फोनवरून valmik karadने खंडणीची मागणी केली होती. त्यानंतर सहा डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचा सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सांगळ्याशी यांच्याशी वाद झाला होता. ही माहिती आता पाच गोपनीय साक्षीदारांच्या बाबानंतर कराड विरुद्ध पुरावे मिळाले आहेत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये valmik karad हाच प्रमुख सूत्रधार असल्याचे स्पष्ट झाले आहे. गेल्या प्रत्येक दिवसांपासून खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या या प्रकरणावरून अवघ्या महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघालं आहे. त्यामुळे आरोपपत्रामध्ये तिन्ही घटनांचा एकत्रित उल्लेख करण्यात आला आहे. दरम्यान संतोष देशमुख यांच्या सुदर्शन घुले मारहाण करतानाचा व्हिडिओसुद्धा सी आय डीच्या हाती लागला आहे. एस आय टी प्रमुख बसवराज तेली, तपास अधिकारी किरण पाटील तसेच खंडणी प्रकरणाचे तपास अधिकारी अनिल गुजर पाटील यांनी बीडच्या न्यायालयामध्ये संतोष देशमुख खून प्रकरणाचे चार्जशीट दाखल केलं. यावेळी सरकारी वकील बाळासाहेब कोले उपस्थित होते. गेल्या वर्षी नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची डोणगाव टोलनाक्यावरून अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात आतापैकी नऊपैकी आठ आरोपींना अटक करण्यात आली. एक आरोपी कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. मागील ऐंशी दिवसात सी आय डी तसेच एस आय टीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या तपासानंतर हे दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. या प्रकरणावरून राजकीय आरोप प्रत्यारोप देखील होते, परंतु दुसरीकडे सी आय डीच्या अधिकाऱ्यांनी आपला तपास वेगाने पूर्ण करत दोषारोपपत्र दाखल केले. आता न्यायालयीन प्रक्रिया सुरू राहणार आहे. दरम्यान ऐंशी दिवसांच्या आत हे प्रकरण न्यायालयात हा-, दाखल झाल्याने आता पोलिसांना जामीनसुद्धा आरोपींना जामीनसुद्धा मिळणे कठीण होणार आहे. या सर्व प्रकरणात रा-, सरकार पक्षाची बाजू मांडण्यासाठी ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली.
संतोष देशमुख प्रकरणामध्ये सर्वाधिक आवाज भाजप आमदार सुरेश धस यांनी उठवला होता. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेत सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी ट्विटरच्या माध्यमातून अनेक धक्कादायक उलगडा करीत वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केले. वाल्मिक कराड हा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा अत्यंत निकटवर्ती आहे. बीड जिल्ह्यातील दहशत सातत्याने अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी समोर आणली. देशमुख कुटुंबियाकडून सुद्धा या संपूर्ण प्रकरणाचा सूत्रधार हा वाल्मिक कराड असल्याचं सातत्यानं सांगितलं जात आहे. खंडणीसाठीच हत्या झाल्याचं सातत्याने सांगण्याचा प्रयत्न केला होता. आता या पोली यात पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रामधून ही बाब सिद्ध सुद्धा झाली आहे. आता प्रमुख सूत्रधार कराड निघाल्याने धनंजय मुंडे यांच्यासुद्धा अडचणीत आता वाढ झाली आहे. त्यामुळे जोपर्यंत पुरावे मिळणार नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात कारवाई केली जाणार नाही अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसकडून घेण्यात आली होती. आता प्रमुख आरोपी निघाल्याने धनंजय मुंडे यांच्या विरोधात कोणती कारवाई केली जाणार याकडे सुद्धा लक्ष द्यायचे असेल. बांधवांनो, आपल्याला काय वाटतंय, धनंजय मुंडे यांच्यावरती अजितदादा पवार कारवाई करतील काय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व सर्व राजकीय जा सर चालू घडामोडी आपल्याला याच चॅनलवरती बघायला भेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.